शिक्षकांची जी स्पर्धा ठेवलेली आहे, अधिकारी वर्गांची स्पर्धा ठेवलेली आहे, यांची निवड करण्यासाठी आपण इथं आलात. खरोखरच एक आम्हाला या पंचायत समितीमधून, जिल्हा परिषदमधून, आमच्या शाळेमधून या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आम्हाला संधी मिळालेली आहे आणि तुम्ही आमची निवड करण्यासाठी इथं आलात, याच्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी या स्पर्धेमध्ये कुठे ना कुठेतरी चमकत आहे आणि चमकत राहावं. आपण वयानं कितीही मोठं झालं तरी आपण स्वतः आपलं मन आपलं कधीही मोठं होऊ नये. तर असं आपण लहान मुलांच्या जी स्पर्धा घेतो त्याच पद्धतीनं आपण शिक्षकांनी जर ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर नक्कीच आपले विद्यार्थी प्रत्येक अशा स्पर्धेमध्ये सहभागी होतील. म्हणून आपली ही प्रेरणा आपल्या विद्यार्थ्याला नक्कीच शाळेमध्ये मिळणार आहे. आणि खरंच सर, तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद की आम्हाला पंचायत समितीमधून मला संधी मिळालेली आहे, माझ्या शाळेतून इथं संधी मिळालेली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. तर यानंतर मी माझी कविता इथं सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे युग वेगाचे. वेगाच्या या युगात आपणही शांत राहावे, वेगाच्या या युगात आपणही शांत राहावे, क्षणोक्षणी बदलताना स्वतःला सांभाळावे, क्षणोक्षणी बदलताना स्वतःला सांभाळावे. तंत्रज्ञानाच्या लाटामध्ये वाहून न जाता, तंत्रज्ञानाच्या लाटामध्ये वाहून न जाता मनाचा दीप पेटता ठेवून पुढे चालत जावे, मनाचा दीप पेटता ठेवून पुढे चालत राहावे. आभासी जगात ही माणुसकीची ज्योत धरावी, आभासी जगात ही माणुसकीचीच ज्योत धरावी, डोळ्यात डोळे न भिडले तरी भावना जपून ठेवावी, डोळ्यात डोळे न भिडले तरी भावना जपून ठेवावी. संबंधाचे मूल्य शब्दापेक्षा कृतीत दिसावे, संबंधाचे मूल्य शब्दापेक्षा कृतीत दिसावे, हे समजून प्रत्येक नातं हलकेच उघडावे, हे समजून प्रत्येक नातं हलकेच उघडावे. स्वप्नांची कास धरून, स्वप्नांची कास धरून पाय जमिनीवर ठेवावे, स्वप्नांची कास धरून पाय जमिनीवर ठेवावे, यशाच्या गर्दीत ही स्वतःचे अस्तित्व शोधावे, यशाच्या गर्दीत ही स्वतःचे अस्तित्व शोधावे. धावपळीच्या जीवनात थोडा श्वास घ्यावा, धावपळीच्या जीवनात थोडा श्वास घ्यावा, मनाची बाग हिरवी राहो म्हणून वेळ काढावा, मनाची बाग हिरवी राहावी म्हणून वेळ काढावा. अपयशाची धूळ उडाली तरी खचून न जावे, अपयशाची धूळ उडाली तरी खचून न जावे. प्रत्येक पडझडीला नवे पंख लावून उभे राहावे. प्रत्येक पडझडीला नवे पंख लावून उभे राहावे. उद्या अनिश्चित असेल पण आज आपल्या हातात आहे. उद्या अनिश्चित असेल पण आज आपल्या हातात आहे. तो आज प्रेमाने, धैर्याने, प्रकाशाने जगावे. तो आज प्रेमानं, धैर्यानं, प्रकाशानं जगावं. धन्यवाद. मला ही कविता सादर.